तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का, अशी चर्चा कायम राहील. की असे अनेक प्रकार तिथे घडले आहेत आणि घडलेल्या प्रकाराची असणारी माहिती मॅनेजमेंटला आणि टीचरला आहे आणि आरोपी ते ओपन करणार होता का? बदलापूरच्या मुलींवरचा अतिप्रसंग याच्यामध्ये पहिल्यांदा शोधण्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं सरकार कमी पडलं अशी परिस्थिती आहे. अनेक दिवस आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं नाही. जो काही FIR नोंदवला गेला होता तो डिफेक्टिव्ह FIR होता. पहिल्यापासूनच आरोपी आणि त्याला मदतनीस जे होते ते कसे मोकळे सुटतील अशाच रीतीचा प्रयत्न होता. आता दुर्दैवी घटना अशी झालेली आहे की पोलिसांचं वर्जन असं आहे की आरोपी याला दुसऱ्या केसमध्ये चौकशीला घेत असताना त्यांनी रिव्हॉल्वर हिसकावली, 3 फायरिंग केल्या आणि त्यामध्ये असणारा एक पोलीस जखमी झाला अशी परिस्थिती आहे. संशयाचं वातावरण दूर करण्यासाठी शासनाला आम्ही असताना म्हणतो की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागलेली आहे, दुर्दैव आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आमच्या पूर्ण सहानुभूती त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर आहेत, परंतु खरी माहिती यावी म्हणून शासनाने त्याचा मेडिकल रिपोर्ट हा पब्लिश करावा. दुसरं महत्त्वाचं आहे की ज्या केससाठी इन्क्वायरीला घेऊन जायला जात होता ती आम्हाला असं कळतंय की मिसेसला मारहाण आणि तिने केलेल्या कंप्लेंटवरनं आहे त्या ठिकाणी. तेव्हा नेमकं कशाच्या शोधासाठी त्याला घेऊन जात होते याचाही खुलासा आला तर या ज्या कॉन्स्पिरसीच्या थिअरीज फ्लोट केल्या जात आहेत त्या कदाचित त्या ठिकाणी थांबतील. या दोन्ही गोष्टींचा खुलासा पोलिसांकडून किंवा शासनाकडून आला नाही तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का अशी चर्चा कायम राहील.
दुसरं, हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने घडून आणलेलं आहे किंवा विरोधी पक्षांकडनं सुद्धा कोल्ड ब्लडेड मर्डर अशा पद्धतीचं झालंय असा एक आरोप केला जातोय. तुम्ही सुद्धा सहमत आहेत या सगळ्या आरोपांशी?
ते मी असं म्हणतोय की जोपर्यंत पोलिसाला लागलेल्या गोळीतला मेडिकल रिपोर्ट त्याका मांडीला लागलेली असं त्या ठिकाणी म्हणतात आहे. फायरिंग करणारा माणूस हा समोरासमोर फायर करतो, ती मांडीला कशी लागली हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
तुम्ही म्हटलं की कोणाला तरी वाचवण्यासाठी या प्रकरणात अक्षय शिंदेला अटक झाली, पण ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला
त्याच्यापैकी कोणालाच अटक नाही अजून.
त्याबद्दल म्हणजे काय? कारण गुन्हा दाखल झाला, पण त्या शाळेतले जे काही शिक्षक असतील किंवा व्यवस्थापनातले असतील तर त्यांच्यावरती काही कारवाई नाही झाली.
त्यांना को एक्यूज केलं पाहिजे होतं, ते को एक्यूज करण्यात आलेलं नाही आहे. की असे अनेक प्रकार तिथे घडलेत आणि घडलेल्या प्रकाराची असणारी माहिती मॅनेजमेंटला आणि टीचरला आहे आणि आरोपी ते ओपन करणार होता का, असाही कुठेतरी त्याला असणारा संशय व्यक्त केला जातो.